हॅलो एव्हरीवन, तर सातारी नवर्‍याच्या आजच्या जेवणाचे जे मेनू आहे ती थाली मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर स्क्रीनला डबल टॅप करून live ला लाईक करा. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे ठेवत आहे मी चपाती. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे ठेवत आहे मी चपाती. त्यानंतर आहे लाल माठाची भाजी, जिला लसूण, मिरची आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर इथे आहे मसूरची मसूरच्या डाळीची घट्ट अशी आमटी. स्क्रीनला डबल टॅप करून live ला लाईक करा. त्याचबरोबर इथे आहे कढीपत्त्याचा ठेचा. त्यानंतर इथे आहे भात. तर सातारी नवर्‍याच्या आजच्या जेवणामध्ये मी इथे काय काय वाढलेलं आहे दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आहे चपाती, देसी हॅलो हॅलो. चपाती नंतर इथे आहे लाल पोकळ्याची भाजी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. गोविंद भाई Parmar good morning. Rajpal Singh hi hi. इथे आहे मसूरच्या डाळीची घट्ट अशी आमटी. त्यानंतर इथे आहे कोथंब कढीपत्त्याचा ठेचा. तर एकदा जवळून दाखवते. अजून याच्यामध्ये मेनू येणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा चपाती सर्व केली, त्याच्यानंतर लाल पोकळ्याची भाजी, इथे आहे कढीपत्त्याचा ठेचा, ही आहे मसूरच्या डाळीची आमटी, इथे आहे भात. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. सातारी नवर्‍याच्या आजच्या जेवणामध्ये जे मेनू आहेत ते मी इथे दाखवत आहे. त्याचबरोबर इथे आहे केळ. तर बऱ्याच लोकांचे उपवास सुद्धा असतील. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. त्याच्यानंतर इथे आहे मिक्स लोणचं. हे फोडलेलं आहे का? हे फोडलेलं नाहीये, हे फोडले. हे आहे मँगो पिकल, आंब्याचं लोणचं, याची एक फोड ठेवते. स्क्रीनला डबल. हिंदी में बात करो. हे चॅनल मराठी आहे, त्याच्यामुळे याच्यावरती मराठीतच हा जो live आहे तो मी करणार आहे. सातारी नवर्‍याच्या आजच्या जेवणामध्ये मी ते सगळ्यात पहिल्यांदा चपाती सर्व केलेली आहे. चपातीनंतर लाल पोकळ्याची भाजी, कढीपत्त्याचा ठेचा, मसूरच्या डाळीची आमटी, इथे आहे भात, इथे आहे आंब्याचं लोणचं, त्यानंतर इथे आहे लेमन पिकेल पिकल. तर हे आहे लिंबाचं लोणचं, त्याची एक छोटीशी फोड ठेवलेली आहे. त्याचबरोबर इथे केळ सुद्धा ठेवलेला आहे. त्यानंतर हे आहे मिरचीचं लोणचं, हिरव्या मिरचीचं लोणचं. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या live ला लाईक करा. तर इथे मी मिरचीच्या लोणच्याची सुद्धा एक फोड ठेवते. आता जेव्हा आम्ही डीमार्टला गेलो होतो तेव्हा हे सहा प्रकारच्या लोणच्यांचा सेट आम्हाला मिळाला होता तिथे, म्हणजे विकण्यासाठी होता, निलॉन्स कंपनीचा. हे पण मिक्सड आहे आणि हे मिक्समध्ये फोडलेलं आहे. तर बघा आता ह्यात काय आहे, गाजरचा पीस, गाजरचाच पीस आलेला आहे बघा.
ओके, त्याच्यानंतर दुसरं पण मँगोचंच आहे. दोन मँगोचे आहेत, दोन मिक्स आहेत आणि एक लिंबाचा आहे आणि एक मिरचीचा आहे. तर असं हे लोणचं आहे. आणि इथे आपली सातारी नवऱ्याच्या आजची जेवणाची थाळी, ज्याच्यामध्ये मी सर्व केलेला आहे सगळ्यात पहिल्यांदा चपाती, त्याच्यानंतर इथं लाल पोकळ्याची भाजी आहे, इथे कढीपत्त्याचा ठेचा आहे, त्याचबरोबर इथं आहे एक गाजराचं लोणचं, हिरव्या मिरचीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं, मसूरच्या डाळीची आमटी, भात आणि बरोबर एक केळ. तर आज तुमच्या लंचमध्ये किंवा नाश्त्याला काय होतं हे कमेंट करून सांगा. स्क्रीनला डबल टॅप करून ह्या live ला लाईक करा. सातारी नवऱ्याच्या जेवणाची संपूर्ण थाळी आज मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे, ज्याच्यामध्ये आहे चपाती, कढीपत्त्याचा ठेचा आहे, इथे लाल पोकळ्याची भाजी आहे आणि इथे चार प्रकारचे लोणचे आहेत बघा. एक आहे लिंबाची फोड आहे, गाजराची फोड आहे, एक मिरचीची फोड आहे आणि एक आंब्याची फोड आहे. त्याचबरोबर इथं आहे मसूरच्या डाळीची आमटी आणि इथे आहे भात. तर स्क्रीनला डबल टॅप करून live ला लाईक करा. त्याचबरोबर आहे इथे केळ. सातारी नवऱ्याचं आजचं जेवण पूर्ण इथं मी मांडलेलं आहे. ह्या ताटामध्ये आहेत एकूण चार प्रकारची लोणची, कढीपत्त्याचा ठेचा, लाल पोकळ्याची भाजी, मसूरच्या डाळीची आमटी, चपाती आणि भात. लोणच्यामध्ये आहे मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, गाजराचं लोणचं आणि लिंबाचं लोणचं. तो जो कोणी हा live बघत आहे त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज इथे मी कढीपत्त्याचा ठेचा, लाल पोकळ्याची भाजी आणि रसाभाजीमध्ये आमटी केलेली आहे मसूरच्या डाळीची आमटी. त्याचबरोबर इथे चार प्रकारची लोणची मांडलेली आहेत, जे की इथे अशा प्रकारचे छोटे छोटे पॅकेट्स, हा एक सेट डीमार्टमधून आणला होता, ज्याच्यामध्ये दोन आंब्याचे आहेत, दोन मिक्स आहेत, एक कैरी आहे आणि एक लिंबाचा आहे. अशा प्रकारे हे सहा बॉटल्स आहेत. इथे केळ आहे फ्रुट्समध्ये, मसूरच्या डाळीची आमटी आहे, चार प्रकारची लोणची जसं मी तुम्हाला सांगितलं. तर मिक्स लोणचं, मिक्समध्ये गाजराचा पीस आलेला आहे, आंब्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं आणि लिंबाचं लोणचं. इथे आहे लाल पोकळ्याची भाजी, त्यानंतर इथे आहे कढीपत्त्याचा ठेचा, चपाती आणि भात. तर असं हे संपूर्ण जेवण आहे. स्क्रीनला डबल टॅप करून live ला लाईक करा. सातारी नवऱ्याच्या आजच्या जेवणामध्ये आहेत चार प्रकारची लोणची, कढीपत्त्याचा ठेचा, पोकळ्याची भाजी, इथे आहे ला लाल मसूर जी असते ना त्या मसूरच्या डाळीची आमटी, भात आणि चपाती. लोणच्यामध्ये आहे एक मिक्स लोणचं ज्याच्यामध्ये गाजराची फोड आलेली आहे, आंब्याचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे आणि लिंबाची फोड आहे. बरं, आज तुमच्या जेवणामध्ये काय काय मेनू आहेत हे सुद्धा कमेंट करून सांगा.
तर सातारी नवर्‍याच्या आजच्या जेवणामध्ये आहे कढीपत्त्याचा ठेचा, लाल पोकळ्याची भाजी, मसूरच्या डाळीची आमटी, त्याचबरोबर चार प्रकारचे लोणचं जे ह्या छोट्या छोट्या बरण्यांमधून घेतलेलं आहे. तर याच्यात दोन आहेत मिक्स लोणचं, दोन आहे आंब्याचं लोणचं, एक आहे हिरव्या मिरचीचं लोणचं आणि एक आहे लिंबाचं लोणचं. त्याचबरोबर कढीपत्त्याचा ठेचा आहे, लाल पोकळ्याची भाजी आहे, डाळीची आमटी केलेली आहे मसूरच्या डाळीची. चार प्रकारची लोणची आहेत, कढीपत्त्याचा ठेचा आहे, मसूरच्या डाळीची आमटी आहे, चपाती आहे, मसूरच्या डाळीची आमटी. पुन्हा एकदा दाखवते. तर बघा, इथे आहे मसूरच्या डाळीची आमटी, इथे आहे कढीपत्त्याचा ठेचा, इथे आहे लाल पोकळाची भाजी, गाजराचं लोणचं, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं आणि मिरचीचं लोणचं असे हे चार प्रकारचे इथे लोणचे आहेत. भात आहे, चपाती आहे, त्याचबरोबर इथे आहे केळ. तर असं आहे सातारी नवर्‍याचं आजचं जेवण. तुमच्या जेवणामध्ये काय काय आहे हे प्लीज कमेंट करून सांगा आणि स्क्रीनला डबल टॅप करून live ला लाईक सुद्धा करा. तर आजच्या जेवणाची थाळी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन live मध्ये किंवा ब्लॉगमध्ये. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. तर आजच्या जेवणाच्या थाळीमध्ये काय होतं हे जाताना एकदा पुन्हा लास्ट टाइम सांगते. सगळ्यात पहिल्यांदा चपाती आहे, लाल पोकळ्याची भाजी आहे, कढीपत्त्याचा ठेचा आहे, चार प्रकारची लोणची आहेत जो हा सेट आणलेला आहे तेथून. तर याच्यामध्ये आहे हिरव्या मिरचीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं आणि मिक्स लोणचामध्ये आलेलं आहे गाजराची फोड, मसूरच्या डाळीची आमटी आहे, इथे आहे भात आणि त्याचबरोबर आहे इथे केळ. तर असं आहे सातारी नवर्‍याचं आजचं संपूर्ण जेवण दुपारचं. तुमच्या जेवणामध्ये काय काय मेनू आहेत ना हे कमेंट करून सांगा. Have a good day, bye.